नमस्कार मित्रांनो, laxmichya pavlani या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा twist इथे पाहायला मिळणार आहे. राहुल आणि रोहिणीचा प्लॅन त्यांच्यावरच उलटवत अद्वैत कलाचा इथे दणक्यात रोमांस होणार आहे. सोबतच आता कलाला खुश करण्यासाठी अद्वैतने रूम डेकोरेट करून तिला खूप मोठं सरप्राईज दिलेलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये इथे पाहायच्या आहेत. त्यासोबतच इथे अद्वैत आणि कलासोबत जो जीव घेऊन घेणा हल्ला इथे होणार आहे तो कोणी घडवून आणला आणि कशाबद्दल कशामुळे ह्या सगळ्या काही गोष्टी आपल्याला इथे या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि सोबतच चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Daily Twist या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट म्हणजेच की आता अद्वैत कलाच्या प्रेमात पडलेला असतो, पण ह्याच संधीचा फायदा कोण घेणार असतं, कशामुळे घेणार असतं ते पाहूयात. तर होतं काय, तर आता इथे ज्या सारडा प्रकरणामध्ये जो अद्वैत आहे तो अटक झालेला होता आणि अद्वैतवर जे इथे संशयास्पद किंवा आरोप होते ते मात्र आता खोडून निघालेले असतात. खोडून निघाल्याच्या नंतर खरं पाहायला गेलं तर कलाचा संशय हा जो आहे राहुलवरती होता आणि कलाचा संशय राहुलवर असल्या कारणाने आता इथे कला आणि अद्वैतमध्ये थोडेसे खटके उडालेले असतात. अद्वैत म्हणत असतो, तुला प्रत्येक वेळी इथे माझा भाऊच कसा दिसतो, तू प्रत्येक वेळी तू त्यालाच का आणि कशामुळे इथे वेठीस धरत असतेस. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता अद्वैत जो आहे तो इथे बोलत असतो आणि अद्वैतने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर कला म्हणत असते, अद्वैत माझ्याकडे सगळे पुरावे असतात आणि सगळे पुरावे असल्या कारणानेच मी हे सगळं काही बोलत असते, असंच इथे आता ती त्याला सांगत असते. पण जेव्हाच इथे राहुलचं ती बोलणं ऐकत असते, राहुल रोहिणीला सांगत असतो की इथे मला त्या मार्केटमध्ये जायचं आहे आणि त्या मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर मला वेंडरला भेटायचं आहे. आणि आता रोहिणी त्याच्यावर चिडत असते की तुमच्या दोघांमध्ये अजून तिसरी व्यक्तीसुद्धा आहे का, म्हणजेच की इथे तो वेंडर वेंडरसुद्धा आहे का, असं इथे ती बोलत असते आणि तुला खूप जास्त काळजी घेऊन हे सगळं काही करावं लागणार आहे, असंच आता इथे रोहिणी राहुलला सांगत असते. तेव्हा राहुल म्हणत असतो, तू काळजी करू नकोस, आमचा सगळा काही प्लॅन इथे झालेला आहे आणि आमच्या त्या प्लॅननुसारच आम्ही सगळं काही व्यवस्थित करण्याचं काम करत आहोत, त्यामुळे तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही, असं सुद्धा आता इथे जो काही राहुल आहे तो इथे रोहिणीला सांगत असतो. आणि तेव्हाच ह्या दोघांचं बोलणं कलाने ऐकलेलं असतं. कलाने ह्या दोघांचं बोलणं ऐकल्याच्या नंतर आता कला त्यांचा पाठलाग करतच मार्केटमध्ये भाजी आणण्याच्या निमित्ताने त्याच मार्केटमध्ये जाते त्या मार्केटमध्ये ती वेंडरला पकडते आणि वेंडरला पकडल्याच्या नंतर आता तो वेंडर इथे पळत पळून जात असतो. पण कलाच्या मनामध्ये प्रश्न येत असतो की हा वेंडर पळून का जातोय? आणि तेव्हाच आता इथे कला पोलिसांना फोन करते. कलाने पोलिसांना फोन केल्याच्या नंतर ती सगळा काही झालेला प्रकार इथे सांगत असते की हा वेंडर आम्हाला पाहिल्याच्या नंतर पळत होता, मग हा का पळत होता, कशामुळे पळत होता, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता कला विचारत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे विचारल्याच्या नंतर आता पोलिसांनी त्याला अटक केलेली असते आणि त्याच बा बद्दल आता कोर्टामध्ये तारीख असते. आता कोर्टामध्ये तारीख असताना इथे त्या वेंडरने सगळा काही गुन्हा इथे स्वतःवर घेतलेला असतो. कारण आता जो काही राहुल आणि त्याचसोबत इथे गौरव जे आहेत ह्या दोघांनी मिळूनच त्याला खूप काही पैसे इथे दिलेले असतात की तू जो गुन्हा आहे किंवा जे आमच्यावर लागलेले आरोप आहेत किंवा कलाला जो संशय आहे की हिऱ्यांच्या अफरातफरीबद्दल तो सगळा काही आरोप तू इथे स्वतःवर घेणार आहेस आणि त्यामुळेच इथे आता त्याने कोर्टामध्ये हे सगळं काही कबूल केलेलं असतं. पण कबूल केल्याच्या नंतर आता इथे कलाला मात्र थोडासा संशय आलेला असतो. ती म्हणत असते, असं कसं होऊ शकतं, ह्याने सगळे काही आरोप स्वतःवर का घेतलेत? आणि त्याचबरोबर कोर्टाने इथे अद्वैतला निर्दोष सिद्ध केलेलं असतं. आता कोर्टाने अद्वैतला निर्दोष सिद्ध केल्याच्या नंतर जेव्हाच कला बाहेर येते, बाहेर आल्याच्या नंतर ती राहुलला त्या वेंडरसोबत पाहते आणि तेव्हाच पुन्हा तिचा संशय अजून वाढलेला असतो आणि पुन्हा तिचा संशय वाढल्याच्या नंतर ती विचार करते, हे सगळं काय आहे, जर त्या वेंडरने इथे सगळा काही गुन्हा स्वतःवर घेतलेला आहे आणि त्यानं असंही सांगितलेलं आहे की हे सगळं मी केलेलं आहे, तर मग हा इथे राहुलशी काय करत आहे, राहुलशी कसल्या विषयावर इथे तो बोलत आहे. असंच आता इथे कलाच्या मनामध्ये हे सगळे काही विचार इथे सुरू असतात आणि हे सगळे विचार तिच्या मनामध्ये सुरू असताना ती एका गोष्टीचा विचार करते, नाही हा वेंडर नक्कीच खोटं बोलत आहे, मला असं का वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे राहुलसुद्धा असेल, म्हणूनच ती थोडीशी अस्वस्थ असते. आता खरं पाहायला गेलं तर अद्वैत इथे निर्दोष सुटलेला आहे आणि हे सगळं काही इथे कलामुळे झालेलं आहे, ह्या गोष्टी इथे तो बोलत असतो आणि तेव्हाच घरीसुद्धा तिचं भरभरून तो कौतुक करत असतो. तो म्हणत असतो, खरं तर इथे वेंडरवरती संशय हा खरेला आला होता, म्हणजेच कलाला, आणि तेव्हा सरोजला ती ही गोष्ट पटत नसते, कारण सरोजला तिचं कौतुक केलेलं आवडत नसतं. पण असो, आपला मुलगा सुखरूप सुटला आहे ना, ह्यातच तिला आनंद असतो आणि ती विचार करते ठीक आहे. आणि तेव्हाच आता इथे अद्वैतने तिचं भरभरून कौतुक केलेलं असतं आणि भरभरून कौतुक केल्याच्या नंतर आता इथे जी कला आहे ती विचार करत असते.
खरं पाहायला गेलं तर मला फक्त चांदेकराला आनंदी आणि त्यासोबतच तो ह्या सगळ्या गोष्टीमधून इथे सुटलेला हवा होता, ना की मला इथे कुठलंही क्रेडिट घ्यायचं होतं. पण आता तर माझा संशय अजूनच वाढला आहे. राहुलला मी त्या वेंडरसोबत पाहिलंय, पण आता जर मी इथे ही गोष्ट अद्वैतला म्हणजेच ख चांदेकरला सांगायला गेले तर तो माझ्यावरती पुन्हा विश्वास ठेवायचा नाही. पण पण काही जरी झालं तरीसुद्धा ही गोष्ट मला त्याला सांगावीच लागणार आहे. असं म्हणूनच आता कलाच्या मनामध्ये थोडासा संशय हा निर्माण होत असतो. आता इथे त्या वेंडर जो आहे, वेंडरला अरुण नाव असतं, अरुण जगताप, त्यांना इथे अटक झालेली असते आणि त्यांना अटक झाल्याच्या नंतर कला मात्र शांत बसत नाही आणि कला शांत न बसल्यामुळे आता इथे ती एका गोष्टीचा विचार करत असते, नाही मला काही जरी झालं तरीसुद्धा इथे त्या माणसाला जाऊन भेटलंच पाहिजे. इकडे आता खोलीमध्ये आल्याच्या नंतर जो अद्वैत आहे तो इथे कलाशी बोलत असतो. तो म्हणत असतो, खरे मला एक गोष्ट सांग आणि ती म्हणजेच की तुला त्या वेंडरवरती संशय का आणि कसा आला? आणि तेव्हाच आता कला म्हणत असते, मी जर ह्याला राहुलबद्दल आत्ता काही बोलायला गेले तर तो माझ्यावर विश्वास ठेवायचा नाही, मग मी ह्याला ह्या गोष्टी सांगणं किती योग्य आहे. तेव्हाच ती बोलत असते, अरे खरं सांगू का? आणि तेव्हाच कलाच्या मनामध्ये विचार येतो, पण खरं सांगायला गेले तर हा विश्वास ठेवेल का? पण खोटं तरी का मी लपवून ठेवू? आणि त्याचबरोबर जरी ह्याचा हा भाऊ असला तरीसुद्धा मी सांगायला तर हवंच ना. तेव्हा अद्वैत तिला पुन्हा खोदून खोदून विचारत असतो, बोल ना खरे काय झाले? तेव्हाच आता कला म्हणत असते, खरं सांगू चांदेकर, तर आपण जेव्हा इथे आपल्याला काउन्सिलरने भाजीचा टास्क दिला होता आणि तो टास्क इथे दिल्याच्या नंतर आता मी जेव्हाच आपल्याला जायचं होतं तेव्हाच राहुलचं बोलणं फोनवरती ऐकलेलं होतं आणि राहुल इथे बोलत होता ते म्हणजेच की त्या वेंडरसोबत, की त्या वेंडरने इथे त्याला मार्केटमध्ये भेटायला बोलवलेलं आहे आणि तेव्हाच मी ठरवलं आपल्याला त्याच मार्केटमध्ये जायचं आहे आणि म्हणूनच मी त्या मार्केटमध्ये जाण्याचं ठरवलं. पण अद्वैत तिथे गेल्याच्या नंतर मला राहुलसुद्धा तिथे ओझरता दिसला होता, पण त्यावेळेस फक्त वेंडरला आपण पकडण्यात यशस्वी झालो, असंच कला इथे बोलत असते. आता कलाने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर पुन्हा अद्वैत म्हणत असतो, खरे तुझी प्रत्येक वेळी गाडी ही राहुलवरच येऊन का बरं थांबते? तेव्हाच आता कला म्हणते, हे बघ चांदेकर, अगदीच तसं काही नाही, पण मला जे वाटतंय तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते. त्या दिवशी मी गौरवच्या ऑफिसमध्ये सुद्धा जो राहुल आहे त्याला पाहिलं होतं, पण मी तुला त्या गोष्टी सांगत होते, पण तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस, असंच आता इथे कला पुन्हा बोलत असते. आता मात्र इथे अद्वैत म्हणत असतो, पण ह्या गोष्टीचे आपल्याकडे काहीच पुरावे नाही आहेत. तेव्हाच कला म्हणत असते, चांदेकर, ही जरी केस आत्ता तुला वाटत असेल संपली तरीसुद्धा मला वाटत नाही ही संपली, आत्ता तर सुरुवात झाली असं मला वाटतंय. तू विचार कर ना, इथे कोर्टामध्ये सुद्धा जज साहेब काय बोलले की एवढं सगळं काही करण्यासाठी हा माणूस एकटा नसू शकतो, नक्कीच याच्यासोबत याची टीम असू शकते. पण आता इथे आरोपीनेच इथे स्वतःचा सगळा काही गुन्हा इथे स्वीकारलेला आहे म्हटल्यावर आपण काही बोलू शकत नाही असं ते बोलले होते. आणि तेव्हाच तेव्हाच मी राहुलला पुन्हा एकदा जो वेंडर आहे त्याच्याशी बोलताना कोर्टाच्या बाहेर पाहिलं होतं, पण मी तुला काहीच बोलले नाही कारण तू खूप जास्त आनंदात होतास म्हणून. आणि तेव्हाच आता अद्वैत म्हणत असतो, हे जर अशा पद्धतीने असेल तर आपल्याला याचा सगळ्यांचा शोध घेतलाच पाहिजे. आता इथे मात्र जे काही वेंडर त्याला अटक झालेली असते त्याला इथे भेटण्यासाठी जी काही कला आणि त्यासोबतच अद्वैत हे जायला निघालेले असतात. आता हे तिथे गेल्याच्या नंतर त्याला भेटतात आणि त्याला भेटल्याच्या नंतर इथे कला आणि अद्वैत त्याच्याशी बोलत असतात. तेव्हाच इथे तुम्ही मला भेटायला कसे काय आलात म्हणूनच हा थोडासा शॉक होतो आणि तो म्हणत असतो, हे बघा, मी माझा सगळा काही कबुली जबाब दिलेला आहे आणि मी केलेला जो गुन्हा आहे त्याचंसुद्धा मी इथे सगळं काही सांगितलेलं आहे. आता तुम्ही इथे का आलेला आहात? तेवढ्यातच आता कला म्हणत असते, पण तुम्ही दुसऱ्यांचे आरोप स्वतःवर का घेतायत, असंच कलाने डायरेक्ट प्रश्न विचारलेला असतो. आणि तेव्हाच वेंडर म्हणत असतो, काय तुम्हाला असं का वाटतंय? आणि तेव्हाच आता इथे कला म्हणत असते, हो, कारण दुसऱ्याने केलेले आरोप तुम्ही स्वतःवर घेतलेले आहेत. तेव्हाच तो म्हणत असतो, नाही, असं काहीच नाही आहे. आणि तेव्हाच कला म्हणत असते, हो, हे सगळं काही राहुल आणि गौरवने केलं आहे ना. कलाने मात्र हवेत तीर मारलेला असतो आणि कलाने हवेत तीर मारलेला अगदीच निशाणा बरोबर लागलेला असतो. कारण आता इथे जो काही वेंडर आहे, वेंडरला दरदरून घाम फुटलेला असतो. त्याला असं वाटत असतं की ही गोष्ट ह्यांना कशी समजली आणि त्यासोबतच इथे आता कोण बोललं असेल, आता काय करू मी, असाच प्रश्न इथे त्याला पडतो. पण तो म्हणत असतो, हो हो, मला माहिती आहे, मी हे खरं तर केलं नाही आणि यामध्ये माझा काहीच हात नव्हता, पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजेच की इथे मला फसवण्यात आलेलं आहे आणि फसवण्यात आल्याच्यानंतर माझ्याकडून हे सगळं काही करून घेतलं आहे. तेव्हाच हे सगळं कोणी केलेलं आहे, कोणी करून घेतलं असा प्रश्न विचारण्यात येतो. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राहुल आणि त्यासोबतच गौरव आहेत आणि हे सगळं काही त्यांनी घडून आणलेलं आहे असंच इथे तो सांगतो. आणि तेव्हाच आता इथे तू खोटं का बोललास, तर त्यांनी मला हे बोलण्यासाठी खूप सारे पैसे दिले आणि मला ब्लॅकमेलसुद्धा केलं होतं, म्हणूनच मी हे सगळं काही मला करावं लागलं असंच आता इथे सगळं काही जो वेंडर आहे तो इथे सांगतो. आता वेंडरने ह्या सगळ्या काही गोष्टी ते सांगितल्याच्या नंतर अद्वैत आणि कलेला खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो.
त्याचबरोबर आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या दोघांना एवढा मोठा धक्का इथे बसतो आणि त्यासोबतच आता कसं सिद्ध करायचं ह्या विचारामध्ये दोघंजणं असतात आणि सिद्ध तर करावंच लागेल असा सुद्धा त्यांच्या मनामध्ये विचार येतो. आणि त्यानंतरच ती आता इथे आबांशी बोलायला जातात. आबांना ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ते सांगत असतात आणि आबांना ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर आबा म्हणत असतात, अच्छा म्हणजे हे सगळं काही या पद्धतीने आहे आणि त्यासोबतच हे सगळं ह्यांनी केलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राहुल आहे. आणि म्हणूनच आता आबा म्हणत असतात, आता पोरांनो तुम्ही हे सगळं काही माझ्यावर सोडून द्या, मी बघतो काय करायचं तर. असं म्हणूनच आबा आता रोहिणीला इथे ब्लॅकमेल करतात. रोहिणीला म्हणत असतात, रोहिणी हे सगळं काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे राहुल आहे हे तुला माहिती होतं का? तेव्हाच आता रोहिणी म्हणत असते, नाही आबा, तुम्हाला असं का वाटतंय की मला माहिती असेल? तेव्हाच आबा म्हणत असतात, हो मला वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टी इथे तुला माहिती असतील. आणि तेव्हाच आता ती म्हणत असते, नाही, जर नाही तर जर हे तुला माहिती असेल तर तू खरं खरं सांग, नाही तर मी तुला ह्या घराच्या बाहेर आत्ताच आणि तुझ्या पोरासकटच बाहेर काढेल. जर राहुलने त्याचा गुन्हा कबूल केला तर एक वेळा मी माफ करायचा किंवा त्याला कुठलीही शिक्षा न होऊ द्यायचा विचार करेल, पण पण जर आम्ही आमच्या पद्धतीने शोध घेण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र तुला आणि तुझ्या मुलाला हे महागात पडेल. आणि तेव्हाच रोहिणी मात्र आता पोपटासारखीच बोलायला लागलेली असते आणि रोहिणी पोपटासारखी बोलायला लागल्याच्या नंतर ती म्हणत असते, हो आबा, पण ती फिरवते. ती म्हणत असते, राहुलने मला आत्ता सांगितले आणि जेव्हा मला राहुलने ह्या सगळ्या काही गोष्टी सांगितल्या तेव्हाच मी त्याला म्हटलं होतं की तू असं काही करू नकोस. आणि त्यासोबतच आता इथे जो काही राहुल आहे त्याला मी समजवलंय, पण आता मात्र आबा आबा जे आहे ते अक्षरशः राहुलच्या कानाखाली वाजवतात आणि त्यासोबतच कला आणि अद्वैतची माफी मागायला लावतात. पण ह्या सगळ्या गोष्टी तू केल्यामुळे मात्र आजपासून तू इथे चांदेकर ज्वेलर्समध्ये यायचं नाहीयेस आणि तुझं तू स्वतः जे काही काम आहे तू इथे ते पाहायचंयस. हे सगळं काही या पद्धतीने समोर आल्यामुळे अद्वैत आता खूप जास्त खुश असतो आणि अद्वैतला असं वाटत असतं की ह्या सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत त्या खरेमुळे म्हणजेच आता कलामुळे झालेल्या आहेत, त्यामुळे तो स्पेशल thanks तिला म्हणायचं काम करत असतो. आणि स्पेशल thank you म्हणण्यासाठी त्याने आता इथे खोलीमध्ये छोटंसं सरप्राईज प्लॅन अरेंज केलेलं असतं. पण आता त्याची ही हनीमूनची खोली कुणी रंगवलेली असेल, कुणी सजवलेली असेल हे मात्र त्याला माहिती नसतं. कारण आता कला जेव्हा खोलीत येते तेव्हा पाहते तर पूर्ण खोलीमध्ये एवढं सगळं काही हनीमूनसाठीच रंगवलंय, सजवलंय असं वाटत असतं. तेव्हा कला म्हणते, हे सगळं तू केलंयस? तेव्हा तो म्हणत असतो, नाही हे सगळं मी केलं नाहीये. तेव्हाच कला म्हणते, तू नाही केलं तर मग कोणी केलंय? तेव्हा तो म्हणतो, मला वास येतोय. तेव्हा कला म्हणत असते, वास कसला तरी येतोय. तो म्हणत असतो, तुला ना खरंच आता या वेळेला वास येतोय.
आणि तेव्हाच आता इथे पडद्यांना आग लागलेली असते आणि पडद्यांना आग लागल्याच्या नंतर आता इथे ते दोघेजणे पाहतात तर हे सगळं ह्या पद्धतीने आहे. पण प्रेक्षकांनो, हे सगळं सगळं काही कोणी केलेलं असतं तर हे सगळं काही रोहिणी, नैना आणि त्यासोबतच राहुलने मिळून केलेलं असतं. कारण कला आणि अद्वैत जवळ येत आहेत, अद्वैत आणि कला एकमेकांना वेळ देत आहेत आणि आता कलाला अद्वैतला कला आवडू लागलेली असते आणि तो तिच्या प्रेमात पडलेला असतो. ही गोष्ट मात्र आता इथे रोहिणी, राहुल आणि त्यासोबतच नैनाला सहन होत नसते आणि त्यामुळेच त्या दोघांनी मिळून ह्या खोलीला आता इथे ज्या डेकोरेशनने डेकोरेशन केलेलं असतं त्याच डेकोरेशनमध्ये आता इथे आग लावलेली असते. आणि तेव्हाच आता इथे जी काही कला आहे ती इथे म्हणत असते, चांदेकर वाचव प्लीज मला, असं म्हणूनच आता कला ही अद्वैतच्या मिठीमध्ये जात असते. पण प्रेक्षकांनो, इथे अद्वैत आणि कला स्वतःला वाचवतच रूमसुद्धा रूमची सुद्धा आग इथे ते विझवण्याचं काम करत असतात आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये ते यशस्वीसुद्धा होत असतात. त्यासोबत हे सगळं काही कुणी केलं, कशा पद्धतीने केलं, हे सगळं काही कला इथे शोधून काढणार असते. आणि त्यासोबतच आता मात्र रोहिणीला आबाने एक वेळा तर माफ केलं होतं, पण आता इथे आबा तिला माफ करत नसतात आणि राहुल आणि त्यासोबतच रोहिणीची चांगलीच वरात आणि धिंड इथे आबा काढणार असतात. कारण कला आणि अद्वैतच्या जीवावर उठणाऱ्या ह्या रोहिणीला इथे ह्या घरामध्ये जागा नाहीये असंच इथे आबांचं म्हणणं असतं. पण आता मात्र कला कशा पद्धतीने ह्या सगळ्या सत्याचा शोध घेईल, कशा पद्धतीने हे सगळं काही सत्य इथे ती सर्वांसमोर आणेल, हे पाहणं खूपच जास्त रंजक आणि त्यासोबतच तेवढंच ते इंटरेस्टिंग असणार आहे. तर पाहत राहा laxmichya pavlani या मालिकेचे असे छान छान ट्विस्ट आणि एपिसोड. भेटूयात पुन्हा एका नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत धन्यवाद.